नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या khol charcha या चॅनलवर. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन माहिती घेऊन आम्ही सज्ज झालो आहोत. आजची माहिती अतिशय रहस्यमय अशी आहे आणि प्रत्येकाला त्यासंबंधी उत्सुकता आहे. आता ती माहिती कशासंबंधी आहे तर प्रभू श्रीरामचंद्रांसंबंधी आहे. प्रभू श्रीरामचंद्रांचे वंशज आजही आहे का आणि असतील तर ते कुठे आहे, कसे आहे, या संबंधी आज आपण खोलवर चर्चा करणार आहोत. कारण सर्वत्र एकच चर्चा आहे, श्रीराम आणि अयोध्या, आणि त्यातच जर वंशांसंबंधी जर आपल्याला माहिती मिळाली तर नक्कीच आपल्याला आनंदच वाटणार आहे. चला मग जाणून घेऊया. खरं तर माहिती सांगण्यापूर्वी तुम्हा सगळ्यांना एक सांगू इच्छिते की हिंदू धर्मातील प्रत्येक व्यक्ती श्रीरामांचे वंशजच आहे, परंतु तरीही मनात सतत डोकावणारा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर मिळवणं देखील गरजेचं आहे. भगवान श्रीरामाचा वंश रघुचा आणि त्यापूर्वीचा इक्ष्वाकू वंशाचा आणि त्यापूर्वीचा विवस्वान सूर्यवंशाचा मानला जातो. श्रीरामानंतर लव आणि कुश यांचे वंश चालू राहिले. आजही श्रीरामाचे वंशज केवळ भारतातच नाही तर संपूर्ण जगात आहे असं म्हटलं जातं. रामाने दक्षिण कोसला कुशस्थली आणि अयोध्या राज्य कुशला दिले आणि पंजाब हे लवला दिले. लव यांनी लाहोरची राजधानी बनवली तेव्हा भरताचा मुलगा तक्ष हा आजच्या तक्षशिलेत आणि पुष्कर पुष्करावती पेशावर येथे सिंहासनावर विराजमान झाला होता. हिमाचलामध्ये लक्ष्मणाचे पुत्र अंगद यांनी अंगदपूरवर राज्य केले आणि चंद्रकेतूने चंद्रावतीवर राज्य केले. शत्रुघ्नाचा मुलगा सुबाहू आणि दुसरा मुलगा शत्रुघती यांनी मथुरेतील भेलसा म्हणजेच विदिशा येथे राज्य केले. रामाच्या काळातही कोसल राज्याची विभागणी उत्तर कोसल आणि दक्षिण कोसलमध्ये झाली होती. कालिदासाच्या रघुवंशानुसार रामाने शरावतीचे राज्य आपला मुलगा लव आणि कुशावतीचे कुशला दिले होते. शरावती ही श्रावस्ती मानली तर लवचे राज्य उत्तर भारतात होते आणि कुशाचे राज्य दक्षिण कोसलात होते. कुशाची राजधानी कुशावती ही आजच्या बिलासपूर जिल्ह्यात होती. कोसल हे रामाची आई कौशल्ये यांचे जन्मस्थान होते. रघुवंशाच्या मते कुशला अयोध्येला जाण्यासाठी विंध्याचल ओलांडावे लागे. यावरून हे देखील सिद्ध होते की त्याचे राज्य दक्षिण कोसलातच होते. राघव राजपूतांचा जन्म राजा लव यांच्यापासून झाला, ज्यामध्ये बडगुजर, जय आणि सिकरवार यांचे वंशज सुरू झाले. त्यांची दुसरी शाखा सिसोदिया राजपूत राजवंश होती, ज्यामध्ये बैचला आणि गेहलोत राजे झाले. कुशवाह राजपूतांचा वंश कुशपासूनच सुरू झाला. ऐतिहासिक तथ्यांनुसार लवने लवपुरी शहराची स्थापना केली, जे सध्याचे पाकिस्तानमधील लाहोर शहर आहे. येथील एका किल्ल्यात त्यांचे मंदिरही बांधले आहे. लवपुरी नंतर लोहपुरी म्हणून ओळखली जाऊ लागली. आग्नेय आशियाई देश लाओस आणि थाई शहर लोबपुरी या दोन्ही ठिकाणांची नावे त्यांच्याच नावावर आहे.
कुशचे वंशज कोण आहे हे आता आपण जाणून घेऊया. रामाच्या दोन्ही पुत्रांमध्ये कुशचा वंश कुशपासून अतिथी व अतिथीपासून निषदन, नभ, पुंडरिक, क्षेमांधवा, देवानिक, अहिनक, रुरु, पारियत्र, दल, छल, उक्त, वज्रनाभ, कन, विश्विताश्व, विश्वसह, हिरण्यनाभ, पुष्य, ध्रुवसंधी, सुदर्शन, अग्रिवर्ण, पद्मवर्ण, शीघ्र, मरु. कुश वंशाचा राजा सिरध्वला सीता नावाची मुलगी होती. सूर्यवंश यांच्याही पुढे विस्तारला, ज्यामध्ये जनक हा कृती नावाच्या राजाचा मुलगा होता, ज्याने योग मार्गाचा अवलंब केला होता. याशिवाय शल्यानंतर बह्यचक्ष, उरुक्षय, वत्सद्रोह, प्रतिव्योम, दिवाकर, सहदेव, ध्रुवाच्छ, भानुरथ, प्रतित्वाच्छ, सुप्रतिम, मरुदेव, सुनक्षत्र, किन्नराश्रम, अंतरिक्ष, सुषेण, सुमित्र, बृहद्रथ, सध्याचे सिसोदिया, कुशवाह म्हणजेच कछवाह, मौर्य शाक्य, बैसला म्हणजे बैसला आणि गेहलोत म्हणजे गुहिल इत्यादी राजपूत कुळ हे प्रभू श्रीराम यांचे वंशज असल्याचे सिद्ध होते. जयपूरशाही घराणे रामांचे वंशज आहे. जयपूर राज्य घराण्याची राणी पद्मिनी आणि त्यांचे कुटुंबीय हे रामाचा मुलगा कुशचे वंशज आहे. काही काळापूर्वी महाराणी पद्मिनी यांनी एका इंग्रजी वाहिनीला सांगितले की त्यांचे पती भवानी सिंह हे कुशचे 307वे वंशज आहे. या घराण्याच्या इतिहासाबद्दल सांगायचे तर 21 ऑगस्ट 1921 रोजी जन्मलेल्या महाराज मानसिंग यांनी 3 विवाह केले होते. मानसिंगच्या पहिल्या पत्नीचे नाव मरुधर कंवर, दुसऱ्या पत्नीचे नाव किशोर कंवर आणि मानसिंगने गायत्री देवीशी तिसरे लग्न केले. महाराजा मानसिंग आणि त्यांच्या पहिल्या पत्नीला जन्मलेल्या मुलाचे नाव भवानी सिंह होते. भवानी सिंहचा विवाह राजकुमारी पद्मनीशी झाला होता, पण दोघांनाही मुलगा नाही. त्यांना दिया नावाची मुलगी असून तिचे लग्न नरेंद्र सिंग यांच्याशी झाले आहे. दियाच्या मोठ्या मुलाचे नाव पद्मनाभ सिंह आणि लहान मुलाचे नाव लक्ष्यराज सिंह आहे. रामाचे आणखी बरेच वंशज आहे असे अनेक राजे आणि सम्राट असले तरीही ज्यांचे पूर्वज श्रीराम होते. राजस्थानातील काही मुस्लिम गट कुशवाह कुळातील आहे. या सर्वांना मुघल काळात धर्मपरिवर्तन करावे लागले, परंतु आजही हे सर्वजण स्वतःला भगवान श्रीरामांचे वंशजच मानतात. त्याचप्रमाणे मेवातमधील दहंगल गोत्रातील लोक हे ramache vanshaj आहेत आणि चिरकलोत गोत्रातील मुस्लिमांना यदुवंशी मानले जाते. राजस्थान, बिहार, उत्तर प्रदेश, दिल्ली इत्यादी ठिकाणी अनेक मुस्लिम गावे किंवा गट आहेत जे रामाच्या वंशाचे आहेत. DNA संशोधनानुसार उत्तर प्रदेशातील 65% मुस्लिम ब्राह्मण हे राजपूत, कायस्थ, खत्री, वैश्य आणि दलित कुळातील आहे. फ्लोरिडा आणि स्पेनमधील शास्त्रज्ञांच्या सहकार्याने केलेल्या अनुवंशिक संशोधनाच्या आधारे लखनौच्या SGPGIच्या शास्त्रज्ञांनी हा निष्कर्ष काढला आहे. तर नक्कीच ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि तुमचं काय मत आहे या बातमीवर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन बातमीसोबत आणि पुन्हा एकदा नव्याने khol charcha करूया. चला तर मग तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपल्या khol charcha चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.